गोष्ट: न्यायाच्या शोधातला कर्ण, एकलव्य व आदिवासी कोळी जमात. मी Adv. Ganesh Sonawane बोलतो आहे. ही माझ्या जीवनातील अनुभवांची गोष्ट आहे. जे मला दिसतं तेच तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतो आहे.
इतिहासात अन्यायाची सावली नेहमीच आदिवासी व खालच्या जातींवर पडली आहे. एकलव्य, त्याचं कौशल्य आणि चिकाटी जगजाहीर, पण द्रोणाचार्याने त्याचा अंगठा कापून घेतला, कारण तो आदिवासी होता. कर्ण सूर्यपुत्र असूनही सूतपुत्र म्हणून गुरुकुलाच्या दारात थांबवला गेला. परशुरामाने दिलेली विद्या जातीच्या ओळखीमुळे निर्णायक क्षणी हिरावली.
तुझ्या निर्णय युद्धात माझी कामात येणार नाही.
शंबुक शूद्र असूनही तपश्चर्या करतो म्हणून रामाने त्याचा वध केला, कारण अध्यात्म आणि ज्ञान हे फक्त सवर्णांसाठी राखीव. महर्षी वाल्मिकी रामायणाचे कर्ता, पण सवर्णांनी त्यांना कधीच पूर्ण स्वीकारले नाही, कारण ते वाल्हा आदिवासी कोळी समाजातून आले होते. निषादराज गुह रामाचा परममित्र, पण इतिहासाने त्याला फक्त नावाडा म्हणून दाखवलं, राजकीय मान्यता दिली नाही. या सर्वांचे गुन्हे एकच होते, ते सवर्ण नव्हते.
आज मी वकील म्हणून न्यायालयात उभा असतो, शासकीय कार्यालयात जातो, पण तेच दृश्य पुन्हा दिसतं. शासकीय नोकरीत राखीव पदं असूनही दिनांक 21/12/2019 रोजीच्या परिपत्रकांनी लोकांना अधिसंख्य पदावर ढकललं.
अधिसंख्य पदाचे आदेश.
राखीव जागा असूनही तात्पुरती नोकरी, पेन्शन नाही. हजारो तरुणांना प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र नसल्यामुळे प्रवेश नाकारला जातो. पडताळणी समित्या जात नावातील एका कानामात्रेवर उमेदवार अपात्र ठरवतात.
प्रमाणपत्रावेद
न्यायालयं जी मूलभूत हक्कांचं रक्षण करायला हवीत, तीही या शाईच्या ठिपक्यात अडकतात. म्हणजे प्राचीन काळातील अन्याय आजही नव्या पोशाखात जिवंत आहे.
तुमचे जातीचे नोंदी जुळून येत नाही, जा घरी.
प्रत्येक गावाची गोष्ट. गावात रामायण महाभारताच्या कथा सांगितल्या जातात, नाटकं रंगवली जातात. एकलव्य दिसला की टाळ्या वाजतात. कर्णाचं शौर्य ऐकलं की लोकांच्या डोळ्यात पाणी येतं. शंभुकाचा वध ऐकून लोक दुःख व्यक्त करतात. वाल्मिकीचं रामायण ऐकून भावविभोर होतात. पण वास्तवात आदिवासी कोळी मुलांना शाळेत प्रवेश नाकारला जातो, नोकऱ्यांतून बाहेर ढकललं जातं. आई बापांच्या डोळ्यात अश्रू आहेत, पण आवाज दाबलेला आहे. सवर्ण मात्र हसत म्हणतात, "अरे, हे आदिवासी आहेत, यांना काय हक्क हवेत?" नाटकांना टाळ्या देणारे वास्तवात आदिवासींच्या दुःखावर टाळ्या वाजवत होते. बंडाची ठिणगी. एक दिवस मीच उभा राहिलो. लोकांना विचारलं, एकलव्याला आपण टाळ्या देतो, पण आज आपला मुलगा शाळेबाहेर बसलाय, तर आपण गप्प का? कर्णासाठी आपल्याला दया येते, पण आज आपलं मूल नोकरीशिवाय भटकतंय, तर आपण उठत का नाही? शंभुकाच्या हत्येवर दुःख व्यक्त करता, पण आज आपल्या समाजाला तप करण्याचंही स्वातंत्र्य नाही, यावर आवाज का नाही?
वाल्मिकीला ऋषी मानता, पण आजच्या व्हाला कोळी मुलांना तुच्छ समजता, हे अन्यायकारक नाही का? मी आवाज दिला, अरे भावांनो, उठा, संघटित व्हा, संघर्ष करा. तुमच्यात ते बळ आहे की हे राज्य उलथून टाकू शकता.
आमच्या मुलांना 10वीनंतर उच्च शिक्षण किंवा व्यावसायिक शिक्षण घ्यायचे असेल तर प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र बंधनकारक असते. पण शासन नेहमी नवे निर्णय काढून आमची अडवणूक करते. प्रमाणपत्राभावी आम्हाला नोकरी नाही, प्रतिनिधित्व नाही आणि सामाजिक प्रगती नाही. डॉक्टर बाबासाहेबांनी कधीच आर्थिक मदतीची अपेक्षा ठेवली नाही. त्यांनी शिक्षण व सेवेत आरक्षणाची तरतूद केली. मात्र महाराष्ट्र शासन उलटे वागते. शिक्षण व सेवेतून आम्हाला बाहेर करते आणि वरवरच्या योजना दाखवते. नोकरीतील बांधवांना काढून अधिसंख्य पदावर टाकले जाते. शाळा कॉलेजांत प्रवेश नाकारला जातो. हा अपमान आहे. भिकाऱ्याला तुकडे फेकल्यागत आहे. हे थांबले पाहिजे. आपली संख्या मोठी असूनही आपण अन्याय सहन करतो म्हणून तो सुरू आहे. आता संघटित व्हा, आपले प्रतिनिधी निवडा आणि अन्यायाविरोधात आवाज उठवा. जय संविधान, जय वाल्मिकी, जय आदिवासी. Adv. Ganesh Sonawane.